नमस्कार शेतकरी बांधवांनो, फायद्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये <clears throat> मी अमित बोरावके आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऊसामध्ये काम करत असताना किंवा ऊसामध्ये आपण ज्यावेळेस रासायनिक खते औषध फवारणी करतो त्यावेळेस बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या छातीच्या वरती जर ऊसाची वाढ झाली तर आपल्याला बऱ्याच वेळा ही ऊसाची जी पानं आहेत ते कापण्याचं प्रमाण कसं होतं की ऊसा धारदार या पानामुळे ना आपल्या चेहऱ्याला किंवा हाताला बऱ्याच वेळा कापतं किंवा बऱ्याच वेळा काय होतं की त्या ऊसाच्या पानाचा जर आपल्या डोळ्याला फटका बसला तर गंभीर इजा होऊ शकते. तर याच्यापासून वाचण्यासाठी काय उपाय केला पाहिजे हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, अशा ऊसामध्ये काम करताना अशा प्रकारचा एक मास्क आपल्याला वापर करायचा आहे. ह्या मास्कमुळे काय होणार आहे, आपल्या चेहऱ्याचं जे ऊसापासून संरक्षण होणार आहे, ऊसापासून आपल्याला चेहऱ्याला कापणार नाही किंवा ऊसाच्या पानाचा डोळ्याला फटका बसणार नाही. त्यासाठी अशा प्रकारचा आपल्याला मास्क वापरायचा आहे. तर हा मास्क तुम्ही अशा पद्धतीने वापरू शकता. असा मास्क घाला, ज्यामुळे काय होतं तुमच्या कपाळाला कापणार नाही, तुमचे डोळे सुरक्षित राहतील, नाक श्वास घ्यायला चांगल्या पद्धतीने घेता येईल. तसेच काय करायचे तुम्हाला कॅपचा वापर करायचा. ह्या कॅपचा वापर केल्यामुळे काय होईल की अशा पद्धतीने तुमचे कपाळ, डोकं आणि ह्या मास्कमुळं कान वगैरे सुरक्षित राहतील. तसेच आपल्या हाताला कापण्यापासून वाचवण्यासाठी काय करायचं, फुलबायांचा शर्ट वापरायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही एक फुलबायांचा शर्ट घ्या, हा फुलबायांचा शर्ट घाला, त्याचे बटन वगैरे चांगल्या पद्धतीने बसवा, हाताचे बटन बसवा. आणि रासायनिक खत टाकत असाल तर ज्या हाताने आपण रासायनिक खत टाकणार आहे तो हात फक्त ओपन ठेवा, मोकळा ठेवा आणि दुसऱ्या हातामध्ये एक हँड ग्लोव्ज वापरा, ज्यामुळे काय या हाताला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही. आणि या हाताच्या साहाय्याने तुम्ही आतमध्ये शिरताना अशा पद्धतीने पानं बाजूला सारू शकता, त्यामुळे तुमच्या हाताला कोणती इजा होणार नाही आणि हा हात खाली असल्यामुळे यालाही कोणत्याही प्रकारची मोकळा जरी असला तरी इजा होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही आपल्या चेहऱ्याचे किंवा हातापायांचे संरक्षण करू शकता. आणि आपल्याला जे गंभीर इजा बऱ्याच वेळा काय होतं की डोळ्याला फटका बसल्यामुळे गंभीर इजा होते, तर याच्यापासून संरक्षणासाठी हा उपाय तुम्हाला करता येईल. आणि हा मास्क काय खूप महाग नाही, 50 रुपयेमध्ये बाजारामध्ये भेटून जातो कपड्याच्या दुकानात वगैरे, किंवा जो हँड ग्लोव्ज आहे 20-30 रुपयाला जोड भेटतो. त्याच्यामुळं अशा पद्धतीने जर तुम्ही स्वतःचं चांगल्या पद्धतीने संरक्षण केलं तर होणाऱ्या गंभीर इजापासून तुम्ही स्वतःला वाचवू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.